अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
गरीबों के सन्मान में हम सब मैदान में, हा दोन एप्रिल दोन हजार दहा रोजी जेव्हा जळगावच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष होताना मी नारा दिला, आपल्या सर्वांना माझा आग्रह आहे, सूचना आहे की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे प्रेम व्यक्त केलं, वर्षभर या प्रेमाचा झरा सेवेच्या माध्यमातून गरिबांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प, हीच खरी मला सदिच्छा आहे. वाढदिवसाचा औचित्य साधत सर्वात महत्वाचा जो मला आवडणारा कार्यक्रम आहे तो म्हणजे रक्तदान. मला सूचना आहे की जेवढे लोक रक्तदान करतील त्याची यादी मला द्या, व्यक्तिगत धन्यवाद त्यांना देण्याची व्यवस्था करा, कारण माझ्या दृष्टीने रक्ताचा एक एक थेंब माझ्या वाढदिवसाला देऊन त्यांनी ज्या पद्धतीने प्रेम व्यक्त केलं ते निश्चितच एक ज्याचं विश्लेषण करता येणार नाही असं प्रेम आहे.